श्रीपादराजम राजम शरण प्रपद्ये अध्याय सोळावा श्रीमन नारायण वृत्तांत मी श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्राचं स्मरण करत मार्गक्रमण करत होतो स्वामी कुरुगड्डीला असल्याचं कळल्यापासून माझ्या आनंदाला पारावार उरला नव्हता त्यांच्या दर्शनाची ओढ क्षणोक्षणी वाढतच होती मार्गात एक उसाचं शेत दिसलं शेतात एक शेतकरी आनंदात बसला होता शेजारीच उसाचा रस गाळून त्याचा गुळ करण्याचं काम चालू होतं त्या शेतातील खाटेवर बसलेल्या शेतकऱ्यानं मोठ्या नम्र भावानं मला बोलावून उसाचा रस दिला तो फारच मधुर रस होता मी श्री श्रीपादांच्या श्री दर्शनास जात असल्याचं ऐकून त्या शेतकऱ्याला खूप आनंद झाला तो शेतकरी मला म्हणाला अहो काका माझं नाव श्रीमान नारायण मल्लादी आमचं गाव मल्ल्यादीपुरम होत परंतु कालांतरानं त्याचं नाव मल्लादी असं अपभ्रंशानं पडलं श्रीपाद श्री, श्री वल्लभांचे आजोबा श्री बापना यांचं आडनाव सुद्धा मल्लादी असं होतं ते ब्राह्मण होते परंतु आम्ही चौधरी आहोत त्यांचे आणि आमचे अगदी जवळचे संबंध असताना आम्ही गाव सोडून पिठिकापुरम गावी आलो त्यावेळी आमची परिस्थिती फारच बिकट होती सारी स्थावर जंगम मालमत्ता विकून टाकून अंगावरील एका कपड्यानं आम्ही इथे पीठिकापुरमला आलो श्री बापनाचार्युलू यांनी आम्हाला मोठ्या प्रेमानं जेव घातलं त्यांचं शेत करण्याची आमची इच्छा आम्ही त्यांना बोलून दाखवली त्या दिवशी श्रीपाद घरी होते ते म्हणाले बापनाचार्युलूंच्या घरातील अन्न हे देवाच्या प्रसादासारखं मिळत नाही बापना दर्शन मिळणं पुण्याईनच घडलं आहे बापना आम्हाला म्हणाले आम्ही आमचं शेत करण्यास दुसऱ्यांना दिलं आहे काही कारण नसताना त्यांना काढून टाकणं धर्माविरुद्ध होईल आता तुम्ही एक बूट भर एका कपड्यात बांधून ते घेऊन पश्चिम दिशेस जा तुमच्या मनोकामना पूर्ण होताच ते उडीद टाकून द्या परमेश्वर अत्यंत दयाळू आहे तो खडकात असलेल्या बेडकाला सुद्धा अन्न पुरवतो तो तुम्हाला अन्न पुरवणार नाही का तुम्ही आपल्या कार्यात यशस्वी व्हाल आम्ही जेवण केलं आणि निघताना धोत्राच्या उडीत बांधून घेऊन पश्चिमेकडे तोंड करून निघालो श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेनं प्रवासात अन्न पाण्याचा मुळीच त्रास झाला नाही न मागताच आम्हाला जेवण मिळत होतं हे केवढं आश्चर्य चालत चालत आम्ही आंध्र प्रांत ओलांडून कर्नाटक प्रांतात प्रवेश केला मार्गात आम्हाला अनेक पर्णकुट्या दिसल्या त्यात राहणारे लोक वृद्धच होते त्यांच्याजवळ धन संपत्ती वगैरे काही नव्हती एका पर्णकुटीत आम्ही प्रवेश केला तिथं एक वृद्ध जोडपं राहत होत ते जातीनं चौधरी होते त्यांचा एकुलता एक मुलगा सर्पदंशानं पा मरण पावला होता त्या मुलाची पत्नी कृष्णा नदीत स्नान करत असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली होती त्यांना संतान नव्हतं वृद्ध दंपतीला आता कोणाचाच आधार उडला नव्हता त्यांचे शेजारी मात्र त्यांच्याबरोबर मधुर भाषण करीत आणि वेळोवेळी त्यांना मदत करीत असत या वृद्ध आमचं उत्तम केलं आणि घरी ठेवून घेतलं जेव्हा जेव्हा आम्ही पुढे जाण्यासाठी निघत असू त्यावेळी काहीतरी अडचण येईल आणि आमचं जाणं स्थगित होईल शेवटी एका शुभ मुहूर्तावर आम्ही निघालो परंतु त्याचवेळी त्या वृद्ध ग्रहस्थास उलट्यांचा आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला तेव्हा आम्हाला राहणं भाग पडलं एक दोन दिवसात त्या गृहस्थास बरं वाटल्यावर आम्ही पुढच्या प्रवासास निघालो आमच्या तेथील चार पाच दिवसांच्या वास्तव्यानं त्या वृद्ध कुटुंबाच्या मनात आमच्याविषयी प्रेमभाव उत्पन्न झाला होता आम्हाला निरोप देताना त्यांच्या डोळ्यात प्रेमाश्रू दाटून आले आणि आम्हीही सजल नेत्रांनी त्यांचा निरोप घेतला धोत्राच्या सोग्यात बांधलेल्या उडदाला आता वास येऊ लागल्यानं आम्ही ते फेकून दिले आम्ही त्या वृद्ध दंपतीला मदत करण्याची इच्छा व्यक्त केली परंतु त्यांनी आमच्याकडून काहीच घेतलं नाही त्यांची निरीच्छ वृत्ती पाहून आम्हाला अतिशय आश्चर्य वाटलं त्या वृद्ध दंपतीच्या परिचयाचा एक ज्योतिषी होता त्याला त्यांनी बोलावलं तो घरी आल्यावर त्या वृद्ध म्हणाला तुमच्या घरी जे आलेले अतिथी आहेत ना ते अतिशय अमंगळ आहेत त्यांच्या वास्तव्यानं तुम्हाला दारिद्र्य प्राप्त होईल त्यांना तुम्ही लवकरात लवकर घालून द्या त्यावर ते वृद्ध दंपती म्हणाले पंडितजी त्यांच्या वास्तव्यानं आलेल्या दारिद्र्याचा परिहार करण्याचा शास्त्रात काहीतरी उपाय असेल ना आपण तो सांगावा त्यासाठी कितीही खर्च झाला तरी आम्ही तो देऊ त्या अतिथीच अमंगल नष्ट करण्यासाठी जो पूजा विधी असेल तो सांगण्याची कृपा करावी परमेश्वराच्या इच्छेनंच सारा विश्व चालतं सर्व देवांना मंत्रांच्या सहाय्यानं प्रसन्न करून घेता येतं प्रत्यक्ष ब्रह्मास प्रसन्न करून घेण्याचं विधान तुम्ही जाणता त्यामुळे धर्तीवर तुम्ही ईश्वरच आहात तुम्ही आमची इच्छा पूर्ण करा ही विनंती त्या ज्योतिषाला त्या वृद्ध जोडप्याची विनंती मान्य करण्याखेरीस मार्गच नव्हता तो ज्योतिषी म्हणाला धान्य उगवण्यासाठी पाण्याची गरज असते त्यासाठी पर्जन्य यज्ञाची तयारी कर यज्ञ करणाऱ्या व्यक्तीला देवतुल्य मानतात प्रत्यक्ष देव सुद्धा यज्ञ करतात यज्ञाचे पाच प्रकार आहेत देवयज्ञ भूतयज्ञ मनुष्ययज्ञ ब्रह्मयज्ञ आणि पितृयज्ञ श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला अत्यंत अद्भुत आश्चर्यकारक होत्या त्या वृद्ध दाम्पत्यानं दिलेल्या द्रव्याच्या सहाय्यानं विद्वान ब्राह्मणांद्वारा सर्व कार्यसिद्धीसाठी यज्ञ केला या आमच्या सर्व दोषांचं निर्मूलन झालं त्या वृद्ध दंपतीच्या पुण्याईनं आम्हाला परमपवित्र अशा यज्ञाचं दर्शन घडलं या यज्ञातील हविष्य इंद्र आणि इतर देवतांना अर्पण केलं होतं प्रत्येक देवाच्या इच्छेनुसार हविष्याचा भाग देण्यात आला होता त्या प्रत्येक देवतेनं तोंड भरून आशीर्वाद दिले होते गाय वेद ब्राह्मण पतिव्रता स्त्रिया सत्यप्रिय आणि दानशूर लोकांमुळं पृथ्वीचं सृजन कार्य चालतं शेती करण्यास ज्याप्रमाणे बैलाची नितांत गरज असते तेवढीच गरज इहलोक सिद्धीसाठी यज्ञ यागाची असते आणि तितकीच गरज परलोक सिद्धीसाठी गोमातेची असते शिवाय गायीमुळं आपल्याला दूध दही तूप लोणी इत्यादी खाण्याचे पदार्थ मिळतातच भूमातेचे सात गुण सर्व धर्मांची तत्व वेदांतावरच आधारलेली आहेत धरती मातेला सुद्धा वेदांचाच आधार आहे ब्राह्मण लोक आपल्या यजमानाद्वारा यज्ञ करून समाजास सत्कर्म करण्यास प्रवृत्त करतात अशा सत्कर्मानं भूमाते सामर्थ्य प्राप्त होत पतिव्रता स्त्रिया आपल्या पातिव्रत्यानं धर्माचं रक्षण करतात पतिव्रता स्त्रियांमुळे धरणी माता समृद्ध होते सत्य भाषण करणाऱ्या सत्यसंकल्पी लोकांमुळे सुद्धा भूमी आनंदित होते निर्लोभी लोक आपली लोभी वृत्ती टाकून देऊन समाजात माधुर्य वाटतात तर दानशूर लो, लोक पुण्य मार्गाने मिळवलेलं धन दिन दुबळ्या अभागी लोकांना वाटून इहलोक आणि परलोक दोन्ही साधून घेतात या सप्तगुणांनी युक्त असलेल्या लोकांमुळे पृथ्वी सदैव प्रसन्न सामर्थ्यवान आणि भरपूर अन्नपाणी पुरवणारी होते बापना सारख्या महापुरुषांनी आम्हाला निमित्त मात्र करून यज्ञ पुरुष श्री श्रीपाद वल्लभ यांच्या समक्ष आम्हाला धन्य केलं श्रीपाद श्रीवल्लभांकडून भक्तांचं रक्षण यज्ञ निर्विघ्नपणे मोठ्या आनंदात संपन्न झाला ते वृद्ध दंपती आम्हाला आपल्या मुलासारखे मान देऊन वागवत होते हे त्यांच्या भाऊ बंधना आवडलं नाही आम्हाला एक मिरचीचं शेत होत त्याला चारी बाजूनी ताडीच्या झाडाचं कुंपण होतं या ताडीच्या झाडाचा रस गौड लोक येऊन काढून घेऊन जात एकदा शेता मी शेतात गेलो असताना आमचे भाऊबंद शेतातील मिरच्या तोडून पोत्यात भरून बैलगाडी ती पोती ठेवून घरी जाण्यास सिद्ध असलेले मी पाहिले मी एकटाच होतो परंतु ते दहा लोक होते याच वेळी एक आश्चर्य घडलं एक अस्वल ताडीच्या झाडावर चढून त्याचा रस पित होत एवढ्यात त्याचा झोप गेला आणि ते खाली पडलं त्या अस्वलाला जवळ आलेलं पाहताच आमचे भाऊबंध घाबरून पळून गेले अस्वलाच्या विषारी नखानी होणाऱ्या जखमांची त्यांना कल्पना होती मी श्रीपादांचं नामस्मरण करत बैलगाडीत बसलो आणि ती गाडी चालू लागली ते अस्वल श्रीपादांच्या नामस्मरणाच्या आवाजानं शांत झालं आणि आमच्या बरोबर चालत आमच्या घरी आलं त्या अस्वलाला पाहून त्या वृद्ध दंपतीच्या घराजवळचे शेजारी आश्चर्यचकित झाले त्या रात्री आम्ही श्रीपाद श्री वल्लभांचं भजन केलं तर त्या अस्वल सुद्धा आमच्या बरोबर बसून तन्मयतेनं भजन ऐकत होतं भजन संपवून सर्वांना प्रसाद वाटला तो त्या अस्वलानं आनंदाने खाल्ला त्यानंतर ते अस्वल आमच्या घरातील एक सदस्य असल्याप्रमाणे राहत होत ते आमच्याशी प्रेमानं राही परंतु आमच्या शत्रूंना त्याची भीती वाटे त्याच्या भीतीमुळं शेताचं रक्षण करण्याचं काम अनायसे अस्वलच करी आमच्या घरी दत्तप्रभूंच्या लीला कथांचं कीर्तन आणि श्रीपादांचं नामस्मरण नित्य नेमानच आले एकदा असंच शेतात गेलं असताना ते अस्वल शेतात आलं माझ्याकडे मोठ्या प्रेमानं त्यानं पाहिलं मी श्रीपाद स्वामीचं नाम घेण्यास सुरुवात करताच ते मोठ्या आनंदाने नाचू लागलं आमच्या शेजारच्या गावात एक मांत्रिक आला होता त्यानं काही उपासना करून शक्ती प्राप्त केल्या होत्या त्याच्या प्रभावात येणाऱ्या लोकांकडून तो धन दुबाडून घेऊन संग्रहित करीत होता आमच्या भाऊ त्याला शरण जाऊन त्याचा आश्रय घेतला होता त्यानं अस्वलावर मंत्र प्रयोग केला त्यामुळे त्याची सारी शक्ती नष्ट झाली असल्याप्रमाणे अगदी निश्चेष्ट होऊन पडला दुसऱ्या मंत्राने त्यांनी अस्वराच्या साऱ्या शक्ती स्वतः आकर्षून घेतल्या रामायणातील वालीप्रमाणे अवगत होते जिच्या प्रयोगानं समोरील शत्रुपक्षाची अर्धी शक्ती त्याला प्राप्त होत असे या कारणामुळेच श्रीरामानी वालीला झाडाच्या मागे लपून बाण मारला होता त्यानं त्याचा अंत झाला श्रीपाद श्रीवल्लभांच्या शिष्याना कर्मबंधनापासून मुक्तता श्रीपाद स्वामींच्या लीला मोठ्या अगम्य आहेत त्यात कार्यकारण संबंध शोधणं कठीण आहे कारणाशिवाय कोणताच कर्म संभवत नाही इंद्राची पूजा गोकुळवासीयांनी प्रतिवर्षाप्रमाणे न केल्यामुळे रागावून त्यांनी गोकुळावर अतिवर्षा केली तेव्हा श्रीकृष्णानं गोवर्धन पर्वत आपल्या अंगुलीवर उचलून धरला आणि त्याखाली सारे गोकुळवासी सुरक्षित राहिले ज्याप्रमाणे श्रीकृष्णानं सर्व गोकुलवासियांचं रक्षण करून आपल्या गोपाल धर्माचं पालन केलं त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभानी मांत्रिकाच्या योगशक्तीला तिच्या आज्ञेप्रमाणे करू दिलं अस्वल त्या शक्तीला बळी पडलं त्याच्यातील पुण्य अंशामुळे ते श्रीपाद स्वामीचं भक्त झालं होतं त्या मांत्रिकाच्या शक्तीप्रयोगानं निचेष्ट पडलेलं अस्वल मंद गतीनं रडत होतं दुःखी जीवांचं हृदन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना न चुकता ऐकू येतं ते प्रत्येकाच्या कर्मानुसार पापकर्माच्या फलाची तीव्रता कमी करतात श्रीमंत नारायणाच्या घरी दत्तकथा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचं नामस्मरण कथा कीर्तन नित्य नेमानं चालत असे तिथे येणाऱ्या भक्तात काही भक्त श्रीपादांच्या चरणी अनन्य भावानं शरण जाणारे होते तर काहींच्या मनातील संदेह अजून दूर झालेला नव्हता नाम संकीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली ते मृतप्राय पडलेलं अस्वल श्रीपादांच्या नामघोषानं एकदम चेतना जागृत होऊन आनंद विभोर होऊन नाचू लागलं श्री दत्तात्रेयांचं योग सामर्थ्य सर्वांपेक्षा काही वेगळंच आहे त्यांच्या करुणेनं त्या अस्वलाचं रूपांतर एका मनुष्यात झालं आणि मानव तांत्रिकाचं रूपांतर एका अस्वलात झालं तेथील लोकांनी त्या ते अस्वलाला दोरीनं बांधून अरण्यात सोडून दिलं ते मनुष्यरूपी अस्वल सर्व लोकांना उद्देशून म्हणाल लोक हो मी गेल्या जन्मी एक सावकार होतो आणि व्याजावर पैसे देण्याचा व्यवसाय करत होतो अधिक व्याजाचा दर लावून मी लोकांना छळत असे धन न दिल्यास त्यांचा धन दुबाडून घेत असे अशा दुष्कृत्यां मला अस्वलाचा जन्म घ्यावा लागला परंतु माझ्या पूर्व पुण्याईनं या जन्मी मला श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन घडून त्यांचा अनुग्रह प्राप्त झाला श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत त्यांच्या अनुग्रहामुळेच माझी अस्वलाच्या योनीतून सुटका होऊन उत्तम असा मानवदेह प्राप्त झाला त्या मांत्रिकानं अनेक पापकर्म केली त्यानं माझ्यासारख्या मूक असलेल्या आणि विशेष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा भक्त असलेल्या प्राण्यांचा विनाकारण छळ केला या पापकर्मामुळे त्याला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी योग्य ते के शासन केलं शिष्टांचं रक्षण आणि दुष्टांना शासन असं ब्रीद असलेल्या स्वामींची जे अनन्य भावानं श्रद्धायुक्त अंतःकरणानं सेवा करतात त्यांच्यावर श्री स्वामींचं कृपाछत्र सदैव असतं देव आणि भक्तांची निंदा करणाऱ्या आणि परधनावर आसक्ती ठेवणाऱ्या लोकांना ते योग्य ते शासन करण्यास चुकत नाही आपल्या पापकर्मांवर पश्चाताप होऊन आणि योग्य ती शिक्षा भोगल्यानंतर काही दुष्टलोक स्वामींचे भक्त झाल्याची उदाहरणं आहेत तो मनुष्यरूपी अस्वल पुढे म्हणाला मी श्री स्वामींच्या नामस्मरणानं मी श्री स्वामींच्या नामस्मरण पारायणानं सद्गतीच प्राप्त झालो मला मानवी देह मिळालेला पाहून सर्व भक्तगणांना अत्यंत आश्चर्य वाटला आणि आनंदही झाला ते श्री स्वामींचा जय जयकार करू लागले हे नामसंकीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली तीन नाग नागदेवता तिथे आले आणि त्या नामसंकीर्तनात तन्मयतनं डोलू लागले याच वेळी त्या मनुष्यरूपी अस्वलाचे प्राण पंचतत्वात विलीन झाले तिथं आलेल्या नागांनी त्या मृतदेहास तीन प्रदक्षिणा घातल्या आणि ते निघून गेले ते नाग कुठून आले होते कशासाठी आले होते याचा कुणालाच अर्थबोध झाला नाही त्या मनुष्य रूपातील अस्वलावर सर्व शास्त्रोक्त पद्धतीनं दाह संस्कार करण्यात आले आम्हाला श्रीपाद श्री वल्लभांच्या नामस्मरणाचं सतत ध्यान होत आणि त्यांचाच जीवनाला आधार होता ते तीन नाग वरील घटनेनंतर आमच्या घरीच राहू लागले त्यांची आम्हाला आणि दुसऱ्या भक्तांना भीती वाटत नसे परंतु दुसऱ्या लोकांना मात्र त्यांची भीती वाटे आणि ते आमच्या घरी येत नसत श्रीपाद वल्लभांचं श्री नामस्मरण भजन सुरू करताच ते नाग तन्मयतेनं डोलू लागत त्या वृद्ध दंपतीच्या घराजवळील काही जमीन त्यांच्या अन्यायानं लोबाडली होती त्या जागेस पंचानी विवादग्रस्त अशी घोषित केली होती परंतु त्या जमिनीवर भाजीपाला लावण्याची परवानगी मिळाली होती आमच्या भाऊबंधांनी गावातील प्रतिष्ठित लोकांना धनाचं प्रलोभन दाखवून आपलेस करून घेतलं होतं यामुळे त्या विवादित भूमीचा निर्णयाचा आरखा पुढे ढकलला जात होता या विवादास्पद जागी एक नागाचं वारुळ होत नागपंचमीला लोक त्या वारुळात दूध आणून घालत दूध घालणारे भाविक जन नागदेवता नागदेवता आमची संकट दूर कर अशी नम्र प्रार्थना करीत असत दूध घालणाऱ्या काही लोकांना माहिती होतं की वारुळात एकही नाग नाही एकदा नागपंचमीच्या वेळी आम्ही श्रीपाद श्रीवल्लभाला नैवेद्य दाखवून नागाची प्रार्थना करताच त्या वारुळातून ते तीन नाग आले आणि आम्ही ठेवलेलं दूध पिऊन परत त्या वारुळात निघून गेले हे दृश्य पाहिल्यानंतर मात्र त्या वारुळात दूध घालायला कोणी आलं नाही नागपंचमीच्या दिवशी एक मांत्रिक आमच्या गावात आला त्या मांत्रिकाचे गावातील प्रतिष्ठित लोकांनी बोलावून स्वागत केलं तो मांत्रिक कितीही विषारी साप असला तरी त्याला आपल्या मंत्र सामर्थ्यानं वश करून घेत असे अशी त्याची प्रसिद्धी होती तसंच सर्पदंश झालेल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या मंत्र जिवंत करीत असे त्याच्या तळहातावर गरुडाचं चिन्ह होत अशी गरुड रेषा असलेल्या त्याला प्राप्त असल्यानं सारे गावकरी त्याच्या पुढे नतमस्तक होत असत त्या मांत्रिकानं गावातील प्रतिष्ठित व्यक्ती बरोबर येऊन आमच्या घराजवळ असलेल्या वारूळाच्या चारी बाजूनी आग लावली तो त्या आगीजवळ बसून जोर जोरात मंत्रोच्चार करत होता विचित्र हावभाव करत होता त्या सर्पांना मारल्यास पाप लागेल असं आम्ही त्याला दूर उभं राहून सांगत होतो परंतु आम्ही तिथं काहीच करू शकत नव्हतो त्याचवेळी आम्ही त्या निरपराध सर्पांचं रक्षण करावं अशी श्रीपादांचे चरणी प्रार्थना केली त्या मंत्राच्या प्रभावानं ते तीनही साप वारुळातून बाहेर आले परंतु आम्ही पाहिलं की त्या मांत्रिकाची मंत्रविद्या क्षीण होत होती त्याला काहीच करता येत नव्हतं तो मोठ्यानं मंत्रोच्चार करत होता परंतु त्याचा काहीच उपयोग होत नव्हता ते सर्प ज्या दिशेनं जात होते तेथील अग्नी श्रीपादांच्या कृपेनं थंड झालेला असे आणि आश्चर्य म्हणजे अग्निदेवतेनं त्या तिन्ही सर्पांसाठी मार्ग मोकळा करून दिला होता ते ज्या मार्गाने आले होते त्या मार्गाने निर्विघ्नपणे निघून गेले थोड्याच वेळात तो पूर्णपणे शांत झाला हे दृश्य पाहून त्या मंत्रिकाचे अनुचर पळून गेले त्याच वेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या मोठ्या मुलास सर्पदंशाच्या खुणा दिसून आल्या थोड्याच वेळात त्याचं शरीर सर्पाच्या विषाने काळनिळ झालं दुसऱ्या मुलाची दृष्टी पूर्णपणे नष्ट झाली त्या मांत्रिकानं पुष्कळ मंत्रोच्चार केला परंतु काहीच उपयोग झाला नाही त्या मांत्रिकाच्या हातावरील ती गरुड रेषा हळूहळू लहान होत अदृश्य झाली गावातील लोकांना खूप भीती वाटली या भयंकर संकटातून केवळ श्रीपाद वल्लभच आपली सुटका करू शकतील असा त्यांना दृढ विश्वास वाटत होता त्या मांत्रिकाची मंत्रविद्या पूर्णपणे लुप्त होऊन तो निस्तेज होऊन जमिनीवर पडला श्रीपाद प्रभूंची लिला कोणत्या प्रसंगी कशी आणि कुणाला सहाय्यभूत होईल हे समजून येत नाही गावातील सर्व लोक धावत धावत येऊन ओक्साबोशी रडू लागले परंतु आम्ही काही करू शकलो नाही अनन्य भावानं श्रीपाद प्रभूंना शरण जाऊन त्यांचं नामस्मरण केल्यास तुमची दोन्ही मुलं पूर्वस्थितीत थेती येतील असं आम्ही त्यांना सांगितलं निस्तेज झालेला मांत्रिक अल्पावधीतच गतप्राण झाला त्या मांत्रिकाचं पार्थिव शरीर गावप्रमुखांच्या घरासमोर ठेवलं होतं आमचे भाऊ बंद भीतीनं थरथर कापत होते वातावरणात सारीकडे दुःखाची कळा पसरली होती त्या मांत्रिकाचा मृतदेह स्मशान भूमीत अंत्यविधीसाठी नेला चितेवर ते शरीर ठेवून प्रारंभ करताच एक मोठं आश्चर्य घडलं त्या मांत्रिकाच्या मृतदेहात चैतन्याचा संचार झाला तो त्याचे अग्निपासून रक्षण करण्यासाठी आरडाओरडा करू लागला श्रीपादाच्या कृपेनं त्या मांत्रिकातील दुष्ट भाव अग्नीचा स्पर्श होताच जळून खाक झाला आणि एक शुद्धात्मा त्या लाकडामधून बाहेर आला हे सगळं करण्यामागे श्री स्वामींची अगाध लीला दिसून येते ते सज्जनांचा उद्धार आणि योग्य ते शासन करीत असत ते सज्जनांचा उद्धार आणि दुर्जनांना योग्य ते शासन करीत असतात तो मांत्रिक चितेवरून उठून त्या गावप्रमुखांच्या घरी उड्या मारतच आला आम्ही सर्वांनी जमून त्या मुख्याच्या घरी दत्त महात्म्य वर्णन करणारं कीर्तन केलं आणि त्यानंतर दत्त दिगंबरा वल्लभ दिगंबरा या भजनानं सारा आसमंत भरून टाकला श्रीपाद प्रभूंच्या स्थूल रूपातील आणि सूक्ष्म रूपातील दिव्य किरण सारं वातावरण अत्यंत शांत आणि पवित्र करत होते सारी ब्रह्मांड या दिव्य किरणांनी पवित्र झाली होती स्वामींच्या सच्चिदानंद अद्वैत स्वरूपात असलेला महाकारण देह विश्रांतीत होता त्यातून निघणारे दिव्य किरण सायुज्य सालोक्य आणि सामिप्य मुक्ती प्रदान करणारे होते अवधूत अंशावतार आणि महासिद्धी प्राप्त महायोगी सुद्धा या दिव्य किरणाने पवित्र होत होते श्रीपादांचे अत्यंत श्रद्धा आणि भक्तियुक्त अंतकरणाने नामस्मरण केल्यास अगोचर असलेले स्वामी प्रकट होऊन सर्वांना दर्शन देत लहान बाळास आपल्या आईच्या कुशीत जसं आल्हाददायक आरामदायक वाटत तसंच श्रीपादांच्या चरणावर नतमस्तक होणाऱ्या भक्तांना वाटत असे अत्यंत पापी असलेला तो मांत्रिक श्रीपाद वल्लभांच्या नामस्मरणाच्या संकीर्तनात रंगून गेला त्याला श्रीपाद वल्लभ दिगंबर अवस्थेत असल्यासारखे दिसत होते त्याला वाटलं की आपण केलेल्या पापांचं कर्मफल म्हणून आपल्या स्वामी तसे दिसत आहेत कितीतरी सर्पांची त्यानं आपल्या मंत्रविद्येनं आहुती दिली अनेक महान संन्यासी आणि दिगंबर विभूतींना त्यानं त्रास दिला होता या सर्वांचा त्याला पश्चाताप झाला होता त्याला श्रीपाद प्रभूंच्या दिव्य स्वरूपाची कल्पना आली होती तो श्रीपादांच्या चरणांवर नतमस्तक झाला जेव्हा त्याच्या मनाचं परिवर्तन झालं तेव्हा त्याचा द्वेषाग्नी शांत झाला श्रीपाद प्रभूंनी आपलं उत्तरीय त्याला पांघरण्यास दिलं ते घेतल्यावर तो मांत्रिक अत्यंत आनंदानं नाचू लागला सूर्योदय होण्यापूर्वीच त्या ग्रामप्रमुखाच्या धाकट्या मुलास उत्तम दृष्टी प्राप्त झाली श्रीपाद प्रभूंच्या नैवेद्याच्या दुधानं मोठ्या मुलास शुद्ध आली आणि थोड्या वेळातच तो पूर्ववत निरोगी झाला तो मांत्रिक सर्व संघ परित्याग करून साधू होऊन दूर निघून गेला गावातील त्या वृद्ध जमीन त्यांनाच मिळावी असा न्याय दिला तीन असलेल्या तीन असलेल्या उगवली काही काळानंतर दत्तानंद अवधूत संन्यासी आमच्या घरी आले हे संन्यासी औदुंबर वृक्षाखाली ध्यान करत असत एका शनिवारी सायंकाळी श्रीपादांच्या नैवेद्यासाठी केलेला हलवा प्रसाद म्हणून सर्वांना दत्तानंदाने दिला श्रीपाद श्रीवल्लभ लहान असताना त्यांची आई त्यांच्या आजोबांच्या घरात असलेल्या औदुंबराच्या वृक्षाखाली बसून चांदीच्या भांड्यात हलवा देत असत श्रीपाद श्रीवल्लभ श्री, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ या तीन नावाचं संकेत रूप असे ते तीन औदुंबर वृक्ष होत या संकेतरूपी वृक्षाच्या बीजांचं फलस्वरूप म्हणून पिठिकापुरम गावात एक औदुंबर वृक्ष आहे या पुण्यप्रद वृक्षाच्या गर्दछायेत वृक्षाखाली श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करून त्याच्यावर एक सुंदर मंदिर बांधण्यात आलं या मंदिराची अशी ख्याती आहे की जे भक्त शनिवारी प्रदोषकाळी हलव्याचा नैवेद्य दाखवतील त्यांना सर्व सुख संपत्ती आणि अनन्य समाधान प्राप्त होईल श्रीपाद श्रीवल्लभांचा हा वृत्तांत ऐकून माझी भक्ती अजूनच दृढ झाली आणि मी पुढच्या प्रवासासाठी कुरुगड्डीच्या दिशेनं निघालो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती धनाकर्षण शक्तीवृद्धी